मोठी खुशखबर बघा, लाडक्या बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी तर तुम्ही इथं बघू शकता लाडक्या बहिणींना आता मोठी गुड न्यूज आहे. देवेंद्र फडणवीस जे सरकारने मोठी अधिवेशनं घेतलेली आहेत आणि मोठा प्रस्ताव मांडलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता तुम्ही पुढे नागपूर इथं फडणवीस सरकारचे पहिले हिवाळी अधिवेशन सुरू केलं आहे. पण या अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटीची, बघा किती टोटल 1400 कोटीची तरतूद आहे ती करण्यासह बघा, तर 33 बघू शकता इथं 33,788.40 कोटीच्या रुपयाच्या मागणी आज मांडण्यात आल्या आहे. बघा, तर एवढे तुमची तिथं मागणी झालेली आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी फंड जो आहे तो मोठा फंड जमा करण्यात आलेला आहे. बघा, कारण 2.5 कोटीहून अधिक महिलांना मिळालेले आहेत मासिक हप्ते. तर गेल्या तुम्ही इथं बघू शकता ताईंनो, तर गेल्या अर्थसंकल्पनात राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना 1500 रुपयाप्रमाणे भत्ता देण्यासाठी वार्षिक 46,000 कोटी, किती बघू शकता 46,000 कोटीची तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे बघा, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. कारण तुम्ही बघू शकता नागपूर येथं देवेंद्र फडणवीस सरकारचे पहिले हिवाळी अधिवेशन झालं आणि हिवाळी अधिवेशनादरम्यान या अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी, बघा किती 1400 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर आताची मोठी सर्वात मोठी अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. 1400 कोटींच्या तरतुदीसह तर 33,778.40 कोटी रुपयाच्या पुरवणी आज मागण्या लाडकी बहीण योजनेसाठी मंजूर झालेल्या आहेत. त्यामुळे ज्या उर्वरित बहिणी आहेत, उर्वरित ज्या ताई आहेत, सर्वांना हे पैसे खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत 2100 रुपये. तर ही आताची मोठी अपडेट आहे. 1400 कोटी म्हणजे एकदम मोठी रक्कम आहे. 1400 कोटी मंजूर झालेले आहेत लाडक्या बहिणींसाठी. तसेच ताईंनो तुम्ही पुढे बघू शकता की मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस, तर यांनी काय घोषणा केलेल्या आहेत, संपूर्ण माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. पुढे बघू शकता तुम्ही, अकोला विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला. बघा किती 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला, तरी पण बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना 6व्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळालेली नाही. बघा, तर तुमचा 6वा हप्ता आहे त्याची रक्कम अजिबात त्यांना मिळालेली नाही. आणि बघू शकता तुम्ही की 17 दिवस उलटून गेले बघा, 17 दिवस उलटून गेलेले आहेत. अकोला येथील ही अपडेट आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सुद्धा त्यांना पैसे आलेले नाहीत. कारण बघू शकता तुम्ही इथं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यात पुन्हा सरकार स्थापन झालेल्या नवीन सरकारचे जे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आहे गेल्या 16 डिसेंबरपासून सुरू होत आहे. त्यामध्ये विविध योजनांसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात 6व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे बघा. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसाठी तरतुदी मंजूर होत आहेत. आता तुमची ब्रेकिंग न्यूज आहे की 1400 कोटी मंजूर केलेले आहेत. जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत महायुतीच्या सरकारचे मुख्यमंत्री, त्यांनी ही घोषणा केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, अर्ज नोंदणीचीही निर्णय होणार आहे. जर तुमचा नवीन अर्ज जो नोंदायचा आहे, अर्ज नोंदणीचाही निर्णय होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत शासनाच्या पोर्टलवर अर्ज करून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची प्रक्रिया विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वीच 14 ऑगस्टपूर्वी बंद करण्यात आलेली होती बघा. तर त्यामध्ये आता बहुतेक बहिणी ज्या आहेत तर त्यांचे पैसे आलेले नाही आहेत, कारण त्यांना बघ. तर आता लाडक्या बहिणींसाठी बघा 6वा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? तर ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की 1400 कोटीची तुमची तरतूद आताची जे आहे देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे. आणि उर्वरित ज्या सर्व बहिणी आहेत, ताई आहेत, सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा ताईंनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा, नागपूर इथं आता हिवाळी अधिवेशन झालेलं आहे आणि हिवाळी अधिवेशनात बहिणींसाठी 1400 कोटी मंजूर झालेले आहेत. म्हणजे तुम्ही यात बघू शकता की 2100 रुपयाप्रमाणे तुम्हाला महिना मिळणारच आहे, परंतु ज्या उर्वरित ताई आहेत, उर्वरित बहिणी ज्या आहेत त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झाले नाही, त्यांनासुद्धा पैसे जमा होणार आहेत. आणि जे 1500-1500वाले होते तर त्यांनासुद्धा जे थकीत हप्ते होते त्यांचे थकीत हप्तेसुद्धा त्यांना मिळणार आहे. आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन आणि धमाकेदार अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बघा. तर लाडक्या बहिणींना आता लवकरच खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहेत. तर 2 ते 3 दिवसात सांगितले होते, आता 2 ते 3 दिवस तुमचे पण संपण्यात आलेले आहे, कारण 1400 कोटीची तरतूद जी झालेली आहे तर लवकरच बहिणींना हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू. तर यात तुम्ही बघू शकता जे आता 16 December, आज तुमची 16 December आहे, 16 तारीख आहे आणि लवकरच आता नवीन वर्षानिमित्त म्हणजे 2025मध्ये नवीन जेव्हा नवीन जानेवारीमध्ये महिना चालू होणार आहे त्या महिन्यांमध्ये सर्व बहिणींना हे पैसे जमा होणार आहेत. तसेच आता 2-4 दिवसामध्ये सुद्धा जमा होऊ शकता, परंतु बघा टप्प्याटप्प्यानुसार हे पहिला टप्पा, दुसरा टप्पा, 1 ते 10 पहिला टप्पा, 10 ते 20 25 दुसरा टप्पा, असे तुमच्या टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे येणार आहेत. त्यामुळे मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, कारण की 1400 कोटी म्हणजे काही मोठी भरपूर मोठी रक्कम आहे आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघत चला. तुम्हाला सरकारी योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. सरकारी नोकरी मार्गदर्शन सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर A to Z मिळत असते, म्हणजे तुम्हाला सर्व टोटल माहिती आपण देत असतो, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती बघण्यासाठी या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या जवळचे असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. तर ही आताची मोठी आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये.